मुख्य औषधी सकळ जनी, नाम अमृत संजीवनी, नामे निर्मुक्त भवबंधनी, चुडामणी नरवीरा.
जी अमृतवल्ली औषधी आहे ना, जे तुम्ही मला मागा वर्णन सांगितलेलं आहे ना, तीच औषधी सूर्योदय व्हायच्या अगोदर घेऊन येतो. संजीवनी औषधी या ठिकाणी आणतो आणि तुमचा बंधू आणि माझा बंधू मगाच सांगून गेले की आता आम्ही चौघ जण आणि पाचवा तू. महाराजांनी सांगितलं चौघ जण विभागून जर राहिलं तर फक्त नुसतं चापमध्ये वाजतं आणि पाचवा जर त्यात मिसळलं तर बुक्की सरसर या ठिकाणी सगळं दात पाडलं जातं. म्हणून पाच एकत्र तसा मी हा तुमचा विश्वास अजिबात टळून देणार नाही. जातो आणि संजीवनी औषध आणतो. म्हणून स्वामीच्या पायावर नतमस्तक होऊन या ठिकाणी हनुमंतराया बोलत आहेत.
कायसे ब्रह्मास्त्राचे बळ, कायसे बापुडे ते काळ, मृत्यूचे मारक सबळ, नाम केवळ रघुनाथा.
हे स्वामी, काय म्हणतात ते ब्रह्मास्त्र, काय ते किती त्याचं बळ आहे, त्याचा सुद्धा बळाला पाठीमाग सारण एवढं बळ तुमच्या नामस्मरणामध्ये आहे, असं या ठिकाणी हनुमंतराया बोलतात.
ऐसे असोनिया स्वामी मज आज्ञा दिदली तुम्ही, तरी दिव्य औषधी आणि नमी ज्या दुर्गमती लोकी.
स्वामी, तुम्ही माझ्यावर विश्वास टाकल्यामुळं ह्या ज्या दुर्गम औषधी आहेत ना, मी त्या ठिकाणी जातो, शोधतो आणि त्या घेऊन येतो. तुमच्या विश्वास टाकलेला मी अजिबात भंग होऊन देणार नाही आणि टाकलेल्या विश्वासाला थोडा सुद्धा तडा जाऊन देणार नाही. मी औषधी आणणार म्हणजे आणणार, ते बी कशाच्या बळावर? तुमच्या नामस्मरणाच्या बळावर. बरं.
चिंता न करी रघुनाथा, चिंता दुःख निधी सर्वथा, चिंतेचे बाण हृदयी घेता, दुःख अवस्था निवार.
या ठिकाणी सांगू लागले रघुराया, अजिबात चिंता मनामध्ये घेऊ नका. चिंता घेतल्यानंतर अत्यंत दुःख होतं हृदयाला, म्हणून मनामध्ये कसलीही चिंता आणायची नाही. चिंता जर आली तर चिंता आतून खायला चालू करते. चित्ता आणि चिंता हे दोन फरक या ठिकाणी सांगितले. मग चित्ता माणसाला जाळते आणि चिंता माणसाला आतून रुवायला लावते, आतून करते. त्याच्यामुळं कसलीही चिंता बरोबर आहे तुम्ही करू नका. स्वामी हनुमंतराय सांगू लागलेले आहे.
चिंता संचरल्या शरीरे, सुख ने तिळभरी, लागत चिंतेचे लहरी, सुर
हो, या ठिकाणी सांगू लागले की जर एखाद्याला माणसाला चिंता लागली तर तो माणूस बोलत नाही, या ठिकाणी कुणाचा विचार करत नाही. समोरून जरी एखादा निघून गेला ना, त्याच्या जर मनात एखाद्या गोष्टीचा जर विषय जर मनात आलेला असला, कोण जवळ आलं काय आणि गेलं काय, तो त्याच्या त्याच्या चिंतनामध्ये किंवा त्याच्या त्याच्या विचारामध्ये असतो. तसं या ठिकाणी शरीराला चिंता लागल्यानंतर कशाचंही बहाणे या ठिकाणी राहत नाही. तसं स्वामी अजिबात चिंता करू नका, मी तुमचा सेवक आहे ना, नक्कीच या ठिकाणी जाऊन औषधी घेऊन येतो बरं.
सुख निधी धन संपत्ती, सुख निधी सकळ संपत्ती, सुख निधी यश कीर्ती, चिंता चिंती प्रवेशता.
आणि ही चिंता कशा कशाला कारणीभूत येते आणि कशा कशाला आडवा येते म्हणून सांगू लागले या ठिकाणी. जे आपली सगळी धनसंपत्ती आहे ना, हे धनसंपत्ती भरपूर जर असलेले असेल तर ते वाटतं किंवा ह्याला येऊन चोर बिर घेऊन जाते का काय. नव्हे नव्हे, दुसरी या ठिकाणी सांगितलं या ठिकाणी ही चिंता या ठिकाणी भयाला कापते, चिंतेला कापते, म्हणून कसल्याही गोष्टीची मनामध्ये चिंता करू नका स्वामी, म्हणून हनुमंतराया सांगतात.
परमानंदाचे वन समग्र चिंतेने जाळीले चौफेर, चिंतेने परमार्थाचे घर निरंतर उद्ध्वसे.
या ठिकाणी एखादा जर परमार्थ करत असाल त्याच्याविषयी जर एखाद्यानं मनात उगाच सहज शंका घालून टाकली की नाही बाबा त्या ठिकाणी असं असं होतं आणि तुम्ही या ठिकाणी असं सांगितलं, तर त्या माणसाला खरंच वाटतं की आयला आपलं त्या ठिकाणी चुकलं असेल का बरं. ही मनामध्ये शंका येणं म्हणजे चिंता या ठिकाणी मनामध्ये निर्माण होतं. ते एखादा करत असलेला परमार्थ जरी माणूस करत असला तर त्याला वाटतं की आपलं या ठिकाणी चुकलं, नग बाबा आपण ह्या वाटेला जायला, अशी सुद्धा चिंता त्याला आड येऊ शकते.
परमात्मा श्रीरामचंद्र चिंतेने केला किंकर, इतरांचा काय विचार, चिंता दुस्तर श्रीराम.
आता या ठिकाणी एकनाथ महाराजांनी एक मस्त ओवीमध्ये सांगितलं की एवढा मोठा त्रिलोक्याचा स्वामी असणारा सुद्धा प्रभू रामचंद्र ह्यांना सुद्धा चिंतेनं ग्रासलेला आहे. कशी चिंता या ठिकाणी निर्माण झाली हो? आपला एवढा मोठा पाठीराखा भाऊ असणारा त्याला या ठिकाणी शक्तीनं भेदलेला आहे आणि तो या ठिकाणी मातीवर जमिनीवर असा शांत झोपलेला आहे. झोपला म्हणजे प्राण जाऊ पाहत आहे. मग आता जर आपला भाऊ या ठिकाणी मरण पावला तर आपलं हे जर अयोध्येमध्ये कळालं तर सगळे त्या ठिकाणी तिन्हीच्या तिन्ही राण्या, तिन्ही दोन्हीच्या दोन्ही भाऊ आणि मी सीतेमातेला कळालं तर सीतामाता सगळीच्या सगळी या ठिकाणी बनवून जाते. म्हणजे ही प्रभू रामचंद्राला ह्या चिंतेनं ग्रासलेला आहे. तर आपली या ठिकाणी बापुड्यांची काय कथा आहे असं या ठिकाणी एकनाथ महाराज सांगू लागले.
चिंतेचा समूळ दाहो करीत तुझे नाम पाहो, एवढा तुझा नाम निर्वाहो महाबाहो श्रीरामा.
ह्या जेवढी चिंता तुम्हाला लागलेली आहे, ह्या चिंतेचा सगळा समूळ नाही नाट करतो. तुम्ही अजिबात कसलीही चिंता या ठिकाणी करू नका. पुन्हा पुन्हा हनुमंतराया प्रभू रामचंद्राच्या चरणावर साष्टांग दंडवत घालून सांगू लागलेले आहे.
समूळ चिंता सांडोनी पाही, स्वस्वरूपी सावध होई, सौमित्रासी भय नाही, प्रतिज्ञा पाही ये माझी.
असं चरणावरून हात जोडून पाठीमागं हनुमंतराय थोडेसे सरले आणि हात जोडून सांगू लागले, स्वामी तुम्ही अजिबात कसलीही चिंता करू नका. आणि हनुमंताला राया पुन्हा पुन्हा प्रभू रामचंद्राला लक्ष्मण बायाला कसलीही चिंता नाही, काहीही होणार नाही, आश्वासन देतो, वचन देतो स्वामी मी, तुम्ही अजिबात कसलीही चिंता करू नका, काहीही काळजी करू नका, हे माझं वचन आहे स्वामी तुम्हाला, मी आता जातो आणि औषधी घेऊन येतो.
आताची जाऊनी सत्वर, आणूनी औषधी संभार, क्षणे उठवीन सौमित्र, प्रतिज्ञा साचार हे माझी.
स्वामी तुम्ही मला आता आज्ञा दिलेली आहे, मी आत्ताच जातो, आत्ता उड्डाण करतो आणि ते औषधी ज्या ठिकाणी आहे ना त्या ठिकाणाहून त्या औषधी हुडकून लगेच घेऊन येतो. आता लगेच आणल्यानंतर एका क्षणामध्ये म्हणजे आणल्या आणल्या लगेच त्या औषधी आपण त्या सौमित्राच्या म्हणजे त्यांच्या जखमेवर सोडू आणि लक्ष्मण यांना सावध करू.
ऐसे बोलोनी गोळांगुळ, राहटीले भूमिसी लांगुळ, पुढील कथा तीर साळ, श्रोते सकळ परी.
एवढं स्वामींना उत्तर घेतलं, स्वामीला प्रार्थना केली, वंदन केलं, आपल्या स्वामीला आश्वासन दिलं प्रभू रामचंद्राला, काही काळजी करू नका, आत्ता जातो आणि तयारी सुरू केली लगेच. आता उड्डाण करायचं, लंकेच्या पलीकडे जायचं, ज्या ठिकाणी त्या औषधी येईना त्या औषधी त्या ठिकाणाहून घेऊन यायच्या आणि पटकन त्या औषधी आणायच्या आणि सौमित्राला सावध करायचं. हा निर्धार पक्का या ठिकाणी हनुमंतरायाने मनामध्ये योजलेला आहे आणि उड्डाण करण्याच्या तयारीला लागलेले आहेत.
एका जनार्दनाचे ताने, भूपाळू परिमागो नेने, या लागी मज करणे, मुखी घास देणे जननी.
या ठिकाणी जनार्दन स्वामी या ठिकाणी आपल्या एकनाथ महाराज आपल्या जनार्दन स्वामीला शरण जाऊन या ठिकाणी म्हणू लागले, तेव्हा हा एक भुकेलेला प्राणी आहे आणि ह्याला घास घालण्याचं काम जशी आई करते ना लहान बाळाला, तसं हे रामायण लिहिण्याचं काम माझ्या स्वामीने माझ्या हातून करून घेतलेलं आहे. असा मी एक माझ्या जनार्दन स्वामीचं एक तहानेलं बाळ आहे आणि त्या तहानेच्या ह्याच्यामध्ये मी जसं त्यांनी वधवलेलं आहे तसं मी या ठिकाणी लिहिलेलं आहे.
ते गोड लागे माऊलीसी, तोंडीचे काढी ते वेगेसी, ओपी बाळकाच्या मुखासी, निज मानसी स्नेहाळ.
आणि या ठिकाणी सांगू लागले की आपली आई येईना, म्हणजे जनार्दन स्वामी हे स्वतःच्या आई असं या ठिकाणी एकनाथ महाराजांनी मानून घेतलेलं आहे. ह्याने या ठिकाणी दृष्टांत देऊन सांगितलं, एक लहान बाळ आहे आणि त्या बाळाला आई भरवत असती आणि त्या बाळाला भरवत असताना बाळाच्या मुखामध्ये कडू घास जाऊ नये, खरड घास जाऊ नये किंवा तुरट घास जाऊ नये म्हणून थोडा तुकडा अगोदर चावून बघते. जर ते गोड घास लागला तर ती जशी बाळाच्या मुखामध्ये घालते ना, तसं माझ्या मुखामध्ये माझ्या जनार्दन स्वामींनी जे वधवून घेतलेलं आहे तीच मी या ठिकाणी वधवलेलं आहे.
एका जनार्दना शरण, श्रोती द्यावे अवधान, हनुमान जाऊनी आपण औषधीसी आगमन करी.
या ठिकाणी जनार्दन स्वामीला शरण जाऊन या ठिकाणी म्हणू लागले की श्रोत्यानो, हे जे इथून पुढचे कथानक आहेत ना, हे पुढच्या अध्यायामध्ये अत्यंत सुंदर प्रकारचं कथानक या ठिकाणी जसं जनार्दन स्वामी माझ्याकडून वधवून घेतील तसे मी सुंदर प्रकारचे कथा या ठिकाणी पुढच्या सुद्धा अध्यायामध्ये लिहीन. या ठिकाणी श्रोते मंडळीला सांगतात की हो अवधान देऊन म्हणजे लक्षपूर्वक तुम्ही या ठिकाणी पुढच्या अध्यायाचं सुद्धा श्रवण करावं असं म्हणून या ठिकाणी या अध्यायाला समाप्त करतात.
स्वस्ति श्री
रामायणे एकाकार टीका
44 अध्याय.
ध्याय गोडा श्री कृष्णार्पणस्तु. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.